बातमी आहे इंदू मिल संदर्भातली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी इंदू मिलची जागा आज राज्य सरकारकडे हस्तांतरित झालेली आहे. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी, सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये काही वेळापूर्वीच एक बैठक झाली, ज्यामध्ये ही जमीन राज्य सरकारकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं, कशा प्रकारे आता इथून पुढे पावलं टाकली जाणार आहेत स्मारकासंदर्भात?
अश्विन, आपण पाहतोय की इंदू मिलच्या जमिनीवर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभं राहणार अशी भाजपाने घोषणा केली होती आणि त्यानुसार दोन वर्षापूर्वी ह्या जमिनीवर भूमिपूजन देखील स्वतः पंतप्रधानांच्या हस्ते केलं होतं. परंतु गेले दोन वर्ष ही जमीन मात्र अजून हस्तांतरित झाली नव्हती.
हो
याची जी सर्व कागदपत्र आणि ऑफिशियल जी कारवाई होती ती आज झाली आणि मुख्यमंत्री असतील, रामदास आठवले असतील आणि स्मृती इराणी असतील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. ह्या कार्यक्रमाला शिवसेनेचे कोणतेही मंत्री उपस्थित नव्हते, त्यामुळे शिवसेनेच्या गोटात कुठेतरी चर्चा होती की ह्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलंच नव्हतं तर आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित का राहणार. आपल्याला आठवत असेल तर भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला देखील उद्धव ठाकरे उपस्थित नव्हते. त्यामुळे ही जमीन आता राज्य सरकारला मिळालेली आहे आणि नक्कीच मुख्यमंत्र्यांनी म्हणलं टेंडर काढलेलं आहे आणि पुढच्या दोन वर्षात हे स्मारक उभं राहील अशी अपेक्षा आहे सरकारची.
हो
आणि आज हा कार्यक्रम पडला आणि त्यावेळेला शिवसेनेच्या मंत्र्यांची गैरहजेरी होती किंवा ते तिथे उपस्थित नव्हते, त्यांना आमंत्रण दिलं नव्हतं, हे देखील ठळक दिसून आलं.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.